Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारामतीतील नृत्याची आवड असलेल्या एका अल्पवयीन युवतीला कला केंद्रात नोकरी आणि पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून अंबाजोगाई येथे आणले गेले आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या गंभीर घटनेने बारामतीसह बीड जिल्हा हादरला असून कला केंद्राच्या नावाखाली चालणाऱ्या अनैतिक धंद्याविरोधात संतापाची लाट उसळली आहे. या अत्याचारानंतर पीडितेला पुन्हा पायल कला केंद्र येथे आणून तिच्यावर वेश्या व्यवसाय करण्यासाठी दबाव टाकण्यात आला. बारामती तालुक्यातील कणेरी येथील पीडित मुलीच्या आईने या प्रकरणी बारामती तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्यादीनुसार 24 एप्रिल 2025 रोजी अंबाजोगाई येथील बदामबाई गोकुळ नावाच्या महिलेने पीडितेच्या आईशी संपर्क साधला. बदामबाईने पायल कला केंद्र येथे नृत्यासाठी मुलींची गरज असल्याचे सांगून मुलीला नृत्य शिकता येईल आणि तिला चांगले पैसेही मिळतील असं खोटं आश्वासन दिलं. या आमिषाला बळी पडून पीडितेच्या आईने तिला अंबाजोगाईला पाठवलं, परंतु पीडितेने पायल कला केंद्र येथे राहण्यास नकार दिल्यावर बदामबाई आणि तिच्या सोबतच्या इतर दोघांनी पीडितेला बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर बदामबाईने पीडितेला जबरदस्तीने अंबाजोगाई येथील साई लॉजवर नेलं. तिथं तिने पीडितेला मनोज कलिया, प्रमोद गायकवाड आणि एका अज्ञात व्यक्तीच्या ताब्यात दिलं आणि ती लॉजवरून निघून गेली. या तिघांनी पीडितेवर सामूहिक बलात्कार केला. पीडितेने मोठ्या हिमतीने आपल्या आईशी फोनवर संपर्क साधून हा संपूर्ण भयंकर प्रकार सांगितला. घाबरलेल्या आईने तातडीने अंबाजोगाई गाठून मुलीची सुटका केली आणि तिला बारामतीला परत आणले. यानंतर पीडितेच्या आईने बारामती तालुका पोलीस ठाण्यात बदामबाई गोकुळ, मनोज कालिया, प्रमोद गायकवाड आणि एका अज्ञात व्यक्तीविरोधात सामूहिक बलात्कार आणि इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा आता पुढील तपासासाठी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलीस सध्या या सर्व आरोपींचा कसून शोध घेत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.